खोपोलीकरांनो दिवाळीत स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करा. कुलदीपक शेंडे. खोपोली प्रतिनिधी. ऑनलाईन बाजारपेठमुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे कंबरडे मोडले असून स्थानिक व्यापारी देशोधडीला लागला आहे. त्यामुळे यंदा दिवाळीची खरेदी शहरातील आपल्या जवळच्या व्यापाऱ्यांकडून करण्याचे आवाहन शिवसेना नेते तथा खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी खोपोलीकरांना केले आहे. खोपोली शहरावर येणाऱ्या अडचणीच्या वेळी आपल्या स्थानिक व्यक्तीकडून साथ मिळते. त्यामुळे या आनंदाच्या सणात आपल्या स्थानिक बाजारपेठेतून खरेदी करा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत हातभार लावा. स्थानिक दुकानदारांकडून खरेदी केल्यास केवळ अर्थव्यवस्था सक्षम होत नाही तर छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना प्रोत्साहन मिळते व सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी उमटते. सर्व खोपोलीकरांनी एकत्र येऊन स्थानिक उत्पादनांना आणि व्यवसायांना बळ देण्यासाठी आपल्या स्थानिक व्यापारी वर्गाकडून दिवाळी सणानिमित्त खरेदी करण्याचे आवाहन शिवसेना नेते कुलदीपक शेंडे यांनी खोपोलीकरांना केले आहे.